गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
शहरवासियांसाठी समाज मंदिरांची बुकिंग सुविधा आता ऑनलाईन म्हणजेच आता एका क्लिकवर उपलब्ध झाली आहे. महाराष्ट्र दिनाच्या औचित्याने उल्हासनगरकरांना www.umcestate.com या डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे समाज मंदिर बुकिंगची सुविधा महापालिकेकडून मिळाली आहे. या उपक्रमाचा उद्घाटन सोहळा आमदार कुमार आयलानी यांच्या हस्ते महापालिका मुख्यालयात संपन्न झाला. यावेळी आयुक्त मनीषा आव्हाळे तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. उल्हासनगर शहरात एकूण 141 समाज मंदिर आहेत, ज्यांना या नवीन ऑनलाईन प्रणालीशी जोडण्यात आलंय. नागरिक केवळ 500 रुपयात समाज मंदिर बुकिंग करू शकणार आहेत. याशिवाय शनिवार व रविवारच्या दिवशी महापालिकेच्या शाळातील एका वर्गाची बुकिंग 1000 रुपयात व संपूर्ण शाळेच्या मैदानाची बुकिंग 5000 रुपयात होऊ शकते. महापालिका आयुक्त मनीषा आव्हाळे यांनी सांगितलं की या डिजिटल उपक्रमामुळे पारदर्शकता वाढेल आणि नागरिकांना सुलभ सेवा मिळेल. पूर्वी समाज मंदिराच्या चाव्या स्थानिक समाजसेवकांकडे असल्यानं काही वेळा भेदभाव व मनमानीच्या तक्रारी येत असत. मात्र आता ऑनलाईन बुकिंगमुळे ही समस्या दूर होणार असून यामुळे महापालिकेच्या महसुलातही वाढ होईल.
आज आपला महाराष्ट्र दिन आहे, कामगार दिन आहे. ह्या दिवसाचं औचित्य साधून उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये बऱ्याचशा आम्ही डिजिटायझेशन करण्याच्या वाटचालीच्या अनुषंगाने काही गोष्टी सुरू केल्या होत्या. त्यामध्ये मालमत्ता ॲप ही प्रणाली आम्ही सुरू केली. त्यामध्ये तुम्ही जे आमचे विविध जे आमचे मालमत्ता असतात, ते जे भाडेतत्वावर आपण घेतो, त्याच्यासाठी तुम्हाला महानगरपालिका म्हणा किंवा प्रभाग समिती ह्या ठिकाणी भेटी द्याव्या लागतात. आता ह्यापुढे त्या गोष्टी कराव्या लागणार आहे. तुमचं युजर पासवर्ड बनवून तुम्ही त्याच्यामध्ये नोंदणी करू शकता आणि त्या अनुषंगाने तुम्ही त्या जो कोणता तुम्हाला स्लॉट पाहिजे, दिवस पाहिजे, तुम्ही ऑनलाईनच त्याच्यामध्ये भरणा करून आणि शिवाय त्याच्यामध्ये तुम्ही पेमेंटचं ऑप्शनही आहे, त्यामुळे तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. जस्ट that तुम्हाला चावी घेण्यासाठी प्रभाग समितीमध्ये तेवढं जावं लागेल. आता पुढे चालून आम्ही तीही गोष्ट कुठेतरी नाहीशी करू की तुम्हाला डोअर स्टेप डिलिव्हरी मिळू शकेल का, ह्या अनुषंगाने आमचा प्रयत्न राहील. सगळ्यांना सुकर जीवनमान व्हावं, सगळ्यांना सोयीसुविधा डोअर स्टेपपर्यंत, दारापर्यंत मिळावं, हीच आमची मानस आहे, हाच त्याच्या पुढचा उद्देश आहे, तो आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. सगळ्यांनी ह्याचा मला वाटते कुठेतरी उचलला पाहिजे, त्याचा फायदा घेतला पाहिजे. Thank you so much.
Madam, एकूण किती समाज मंदिर आहेत आणि काय भाडं असणार आहे?
141 आपले समाज मंदिर आहेत, छोटे मोठे वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. त्याच्यासाठी वेगवेगळे आपण 500 रुपये सध्यासाठी जो प्रचलित आपला जो आधीचा रेट आहे तोच आपण ठेवलेला आहे, पण ह्याच्यापुढे आम्ही सजेशन्स घेऊ त्याच्यामध्ये कशा कोणत्या गोष्टीसाठी किती असलं पाहिजेत, काय असलं पाहिजेत, कुठे मोफत सुविधा देऊ शकतो का, अशा विषयी पण विचार केला जाईल. Thank you.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.